नमस्कार. दुपारची वेळ, रखरखत ऊन, अशा या उन्हाच्या प्रसंगात थंडगार ठिकाणी बसणं हे कुणालाही पसंत पडतं, तसं मलाही. आज असंच वाटलं की आज आपण निवांत आहोत. निवांत हा शब्द सरासरी माझ्या तोंडून सारखा येतो, कारण या धकाधकीच्या जीवनामध्ये जो तो इतका धावपळ करतो करतो करतो, नेमकं करायचं काय आणि आपण मिळवणार काय? मिळवणार तर तो व्यावसायिक भूमिकेतून तो तो आपला रोलच असतो, त्याबद्दल काही विशेष नाही. पण स्वतःला व्यक्त होण्यासाठी आपण कधीतरी स्वतःला निरामय ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आपण चेहरे पाहतो, माणसं पाहतो, इतके गंभीर की जसं काय ह्या हे गणिताचे पेपर सोडायला लागले, बाकी विषयच नाहीत. आलं लक्षात? बरं, त्यांचा तितका ध्यास, गंभीर चेहरा करून जीवन जगण्याची पद्धत, भलं ते धनपती असतीलही, असू दे, चांगल्या देवदयाने प्रत्येकाचा विकास व्हावा, पण एवढं गंभीर राहून नको ते आजारपण वाढवणं हे योग्य नाही. गंभीर चेहऱ्यावाली माणसं जर पाहिली तर त्यांना तणाव असतो, चेहरे गंभीर असतात, अख्ख्या जगाची चिंता करण्याचा त्यांना ध्यास लागलेला असतो. आणि असं हे एक दिवसात दोन दिवसात नसतं, असे अनेक वर्ष ते चिंतातूर असतात. प्रत्येक विषयाला चिडचिड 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 चिड. त्यामुळे निवांत आणि एकांत हा त्यांना कधी लाभलेलाच नाही. सतत औषध आणि कौटुंबिक गाऱ्हाणी सांगण्यापेक्षा दुसरं त्यांना काही काही नाही. आता बरेच लोक आपल्याला भेटतात आणि त्यांचे चेहरे क्षणात भाव सांगतात की हा माणूस आलेला आहे आणि आता हा बोलणार काय. तोच ठराविक ढा ढाचा आणि निंदाव्यंजक बोलणं.
सुधारणावादी हेच आहेत का? म्हणजे हे निंदा करतात आणि व्यंग बोलतात, गंभीर चेहरा आहे, यामुळे यांचे मानसिक आरोग्य हे धड नसतं. नको ते व्यसनं, नको ते चघळणं, थुकणं, धूर काढणं, या व्यसनाधीनतेमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरच परिणाम झालेला असतो. कारण ते उग्र, शीघ्र, कोपी, राग व्यक्त करून ती अभिव्यक्ती दाखवण्याची भूमिका. व्यसन हे का लागतं? कारण माणसाचा अहंकार हा व्यक्त करण्यासाठी व्यसन हा त्यांचा थाट होऊन जातो. आणि आताच नाही, हे पूर्वपार आलेले आहे. पिढी दर पिढी व्यसन आणि व्यसनाधीनता वाढत गेल्यामुळे त्यांना सुख नसतं, समाधान नसतं. निर्व्यसनी माणसाचा चेहरा हा टवटवीत असतो, कारण सुपारीचं खांडवी त्यांनी चघळायची सवय नसती. आणि कुणाचं व्यंग बोलायचं तर त्याला आवश्यकताच नाही. काय गरज आहे व्यंग बोलून? आपलं सुखासमाधानात जीवन जगायला दोन वेळेला खायला मिळतं, छोटं मोठं काम आहे, आयुष्य मस्त जातं. सुखाची व्याख्या करायला काही मोठा अभ्यास करायची गरज नाही. ठराविक ढाच्यामध्ये जीवन जगताही येतं. कुणाची बरोबरी नाही केली ना तर ते सुद्धा समाधान आहे. बरोबरी केली की चेहरा पडतो आणि चेहरा पडला की हम्म दुःख. दोन गोष्टी, एकतर आनंदी राहा, प्रसन्न राहा, टवटवीत राहा, सकारात्मक विचार करा, संतांचे वचन ऐका, व्यक्त व्हा, गाणं गुणगुना, अभंग गुणगुना. भक्ती अशी साधना आहे की ती सहजतेनं होतो आणि आपल्या राज्याला भक्तीचा परिस्पर्श लागलेला आहे आणि ते आयुष्याचं सोनं झालेलं आहे. आणि ही श्रीमंती आहे. आज पैसा आहे पण चेहरे पडीक आहेत. म्हणजे पैसा वेगळा आणि श्रीमंती वेगळी. श्रीमंती ही भगवतमय जीवन जगण्याची कला आहे, ती सर्वांना प्राप्त होत नाही. येथे जो तो धाव धाव धावतो, आसुरी संपत्ती वाढवतो. या आसुरी संपत्तीचं रूप आपला चेहराच सांगतो की आपण वागतोय कशी, जगतोय कशी, जगण्यातला रोल कसा आहे. प्रसादे सर्व दुःखाना हानिरस्योपजायते, भगवद्गीतेतील आहे. दुसरा श्लोक आहे क्रोधान भवती संमोहा संमोहात बुद्धी विभ्रमा, हा संस्कृत श्लोक आहे. क्रोधामुळे विनाश हा होतोच, त्यामुळे एकतर प्रसाद ही चित्ताची उच्चतम अवस्था हीच आपल्या जीवनाची घडी जर समजली तर सुख समाधान आहे. सुखाची व्याख्या ही सरळ सरळ सोपी आहे. प्रसादे सर्व दुःखांना हानिरस्योपजायते. चित्तातील प्रसन्नता हा टवटवीत चेहरा हा भाव आहे. क्रोध असला की राग व्यक्त होतो आणि रागातून विनाश असतो. नमस्कार, जय हरी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आवडलं तर. धन्यवाद.